श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपल्या घराला कोणाची नजर लागलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये काही निगेटिव्ह नकारात्मक गोष्टी घडत असतील किंवा विचार, भांडणे, तंटा काहीही होत असतील असे जे की तुम्हाला अनपेक्षित असतील, अशा गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील किंवा घरामध्ये कोणाला जॉब लागत नसेल, म्हणजे घरातले जे काही वातावरण आहे सतत म्हणजे वादविवादामध्ये असतं किंवा भांडणे असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. खूप प्रभावीशाली असा उपाय आहे. याला कोणते तुम्हाला मंत्र म्हणायचं नाही किंवा पूजा वगैरे करायची नाही. अतिशय सोपा उपाय आहे. आणि एक वस्तू तुम्हाला लागणार आहे, ती आपल्या स्वयंपाकघरामध्ये, सगळ्यांच्या स्वयंपाकघरामध्ये असते. त्याच वस्तूने तुम्हाला आपल्या घरातली नजरदोष, वास्तुदोष दूर करता येणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही मंगळवारी किंवा कोणत्याही म्हणजे कधीही तुम्हाला जेव्हा शक्य होत असेल, पण किमान तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवारी अशा काही सेवा असतात जे की आपल्याला नियमानुसार करायचे असतात. बऱ्याच जणांना वाटत असतं की ताई असं नाही, हे का करू शकतात, आमच्याकडे हे नाही ते नाही, असं अजिबात नका म्हणू. जेवढं काही आपलं तेवढी तुम्ही सेवा नक्की करत जा. असं नाही की आपलं देव स्वामी महाराज म्हणतात की मला असं पाहिजे तसं पाहिजे, त्याच टायमिंगमध्ये झालं पाहिजे किंवा त्याच वेळेत काही गोष्टी घडल्या पाहिजेत, माझी सेवा झालीच पाहिजे. आपले स्वामी महाराज अजिबात असं काही म्हणत नाही. तुम्हाला जेवढं शक्य होत आहे ना तेवढं तुम्ही सेवा नक्की करा. आणि त्या सेवेचं आता कोणतीही सेवा केली तर ती तुमची म्हणजे कधीही वाया जाणार नाही. त्याचं फळ तुम्हाला योग्य वेळ आले की नक्कीच मिळणार आहे. आता हे झालं उपाय, आता सेवेचं, आता उपाय. आता हे थोडे छोटे छोटे जे उपाय आहेत आपण जे करत असतो त्याचासुद्धा आपल्याला नक्की फायदा होत असतो. जसं कष्टाशिवाय यशाला पर्याय नसतो ना, तसंच आपण सेवा जरी करत असेल तर एखादा उपाय आपल्या चांगल्यासाठी, स्वार्थासाठी सुद्धा उपाय केला जातो. तसंच हा उपाय आहे. जर का तुमच्या घरामध्ये म्हणजे तुमच्या घराला कोणाची नजर लागलेली असेल किंवा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर तुम्ही नक्की हा उपाय करा. तर तुम्हाला हा मंगळवारी उपाय करायचा आहे. तर एक वाटी तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. आता घरामध्ये या ठिकाणी ठेवायचं आहे मीठ, जेणेकरून आपल्या घरातली जी काही नजरदोष असो किंवा वास्तुदोष असो तो दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. हे मीठ तुमच्या घरातल्या स्वयंपाकघरामध्ये असतं, तेच मीठ घेतलं तरी चालेल. जे बारीक मीठ असतं ना ते सुद्धा घेतलं तरी चालेल, पण शक्यतो खडे मिठाचा वापर करा. अतिशय उत्तम असं हे म्हणजे वास्तुदोषासाठी उपाय आहे. एक काचेची वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ घ्यायचं आहे, भरून वाटी घ्यायची आहे. आणि कोणत्याही मंगळवारी सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल, सकाळी वेळ नसेल तर संध्याकाळी करा किंवा दुपारीसुद्धा करू शकतात.
तर हे मीठ तुम्हाला तुमच्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे. किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे जेथे कोणाचा म्हणजे पाय वगैरे लागणार नाही किंवा हात लागणार नाही, स्पर्श होणार नाही. त्या मिठाला एकदा ठेवल्यानंतर अशा सहज कोणाला किंवा दिसणार नाही. जर बाहेरची व्यक्ती तुमच्या घरामध्ये आली तर तिला ते मीठ वाटीमध्ये ठेवलेलं दिसू नये अशा स्थितीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे, म्हणजे ते लपून ठेवायचं आहे. मग तुमच्या गॅसच्या सिलेंडरच्या मागेसुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा कोणत्या अन्य इतर सामानाच्या आड मागे लपून ठेवू शकतात. म्हणजे ते मीठ दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे बाहेरील व्यक्तीला दिसू देऊ नका. आता दुसरा एक उपाय करायचा आहे, तर काय करायचं आहे, एक बकेट घ्यायची आहे किंवा एखादं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये वाटीभर मीठ टाकायचं आहे. मीठ आणि पाणी एकत्र झालं की मीठ म्हणजे मीठ वितळलं त्या पाण्यामध्ये की लगेच पाणी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर टाकून द्यायचं आहे. थोडं शिंपडलं तरी चालेल. तुम्ही जर अशा रीतीने उपाय केले तर नक्कीच याने आपल्या घरातली वाईट नजर किंवा जे काही दोष असतील ते निघून जाण्यास आपल्याला मदत होईल. त्याचबरोबर आपल्या घरातली वाईट शक्ती असते, पीडा असतात, दोष असतात, नकारात्मकता असते, या मिठामध्ये येते आणि त्या 7 दिवसानंतर आपण जे काही वाटीमध्ये मीठ ठेवलेलं आहे ते आपल्याला नंतर पाण्यात टाकून बाहेर फेकून द्यायचं आहे. याने आपल्या घरातून सर्व वाईट शक्ती, सर्व नकारात्मकता, इडापिडा, दोष घरातून निघून जातात. जर का तुम्ही दर मंगळवारी सुद्धा करू शकता किंवा कोणत्याही मंगळवारी हा उपाय केला तरी चालेल. एकदा जरी हा उपाय तुम्ही केला तरी नक्कीच तुमच्या घरातली सर्व काही नजर दोष किंवा वाईट शक्ती बाहेर जाण्यास मदत तुम्हाला होणार आहे. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.